काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी सुद्धा आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. कुठेतरी लोकांचा विश्वास हा शिवसेनेप्रती किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काम बघून तो वाढत चालला आहे.
महाराष्ट्रात आज जेवढे केवढे पक्ष आहेत तुम्हाला माहिती आहे, मी त्या पक्षांची नावं घेत नाही. परंतु आज तुम्ही बघताय प्रत्येक दिवशी आमचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे, डेप्युटी CM यांच्या आमच्या पक्षातच सर्व पक्षाचे लोक प्रवेश करतात. काल आमदारांनी काही प्रवेश केला, आज या आमच्या रेखा मिरजकर इथे बसल्या आहेत, त्यांनी देखील काल प्रवेश केला शिवसेने पक्षामध्ये. थोड्या आज ठाण्यात तर काँग्रेस माझ्याबरोबर सर्वांनी जवळ 70-80% प्रवेश केलेला आहे. त्याला कारणच आहे की शिंदे साहेबांचं एकच म्हणणं आहे की काँग्रेसमध्ये मी काम करत असताना सन्मान मिळाला नाही, परंतु आज एकनाथ शिंदे साहेबांनी मला जो सन्मान दिला वैयक्तिक, त्या माध्यमातून आल्यापासून मी शिवसैनिक म्हणून काम करतो आहोत. पदाची लालसा या ठिकाणी कोणाला नाही, पद काय मिळेल नाही मिळेल हा महत्त्वाचा विषय नाही, पण आनंद दिघेंचा शिवसैनिक म्हणून या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली, मला आनंद आहे. आणि गेले 3-4 महिने मी या पक्षामध्ये ज्या प्रकारे काम करतोय मला उत्साह आहे, कारण खऱ्या अर्थाने निर्मळ स्वभावाने हा शिवसेना पक्ष तळागाळातील लोकांच्या काम करण्यासाठी सक्षम आहे आणि मला त्याची आवड आहे.
पुढे ठाण्यामध्ये अजून
हो, ठाण्यामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचे तर माझ्या माध्यमातून बरेच प्रवेश करतात आहेत आणि इतर पक्षाचे देखील प्रवेश 100% करणार आहेत. कारण बाकी पक्ष काय आहेत मला माहीत नाही, पण हा पक्ष फक्त आणि फक्त गरिबांची सेवा करणारा पक्ष आहे.